यारी कसं
म्हणजे त्यावेळेला आवाज डरकी मारायची मारलेली ऐकाय मिळत नव्हती ना.
लय
तेव्हा डरकत नव्हता, काय नव्हता, शांत होता.
शांत होता.
महागा आणि का लाकडं दोन रवली हो.
महाग ते मोडली हो अगोदरची,
नाही ना, अगोदर होती.
हा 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 हा
अगोदर होती नव का ते मोडलेली तिकडे टाकलेली बघा ते खाली.
हा एवढी उंची.
उंची म्हणजे ते कापायचं होतं, कापायचं झालं नाही एवढं ते एमर्जन्सीसाठी ते जसं तुटते तसं तसं घातलं एवढं झालं.
हा बैलाच पाय अडकत आडव्या मागण्या लाकडात आमच्या बैलाचा
नाही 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 हे अगदी स्वतःच्या ह्याच्यावर जाते बॅलन्स.
ही हो. आता ह्यात लाकूड घातलं
होय.
गायच्या लांबीनुसार मागं पुढं काढायचं. हां,
ते आलं की लक्षात.
हां
पण गायच्या कासाच्या पुढं लाकूड येते आणि बैलाचं तोंड वशिंडापर्यंत पोचल्याशिवाय बैल पूर्ण नेसत नाही ना.
हा का बैल
बैलच वशिंडापर्यंत जातो की नाही गायच्या, मग त्यामुळे पुढलं पाय कुठं असतं?
होय जाते की. नाही जाते की पुढे.
हा लाकडा पुढे जाते.
हा पुढं असतो ते पूर्ण बैल पुढे गेले.
ही बैल लाकूड बघून,
राहिले राहू दे आताच पिल्लं. हम्म
ही बैल लाकूड बघून गाईचा अंदाज बघून पाय टाक.
नाही उभा राहतोय बैल, दहा मिनिटं वेळ घेतो, लगेच बैल उचलत नाही.
हा नाही आता ते जीवाला जीवाला आल्यापासून ते विषय झाला.
आम्ही सोडले का पळ वडतच नाही ते,
उचल म्हणल्यावर बैल उचलणार आहे, ऐकणारा बैल. थांब म्हणलं की थांबणार. काय नाही.
त्यामुळं त्याला ही करत नाही. आम्ही नुसता वास घेतला नाही घेतला लगेचच कार्यक्रम करून होतो.
दोन वेळा आला तर बैल आजारी होता तुम्ही.
हम्म दोन वेळा आलता, दोन वेळाला बैल आजारी.
हम्म.
तर काय उगा आम्ही हे करून.
तरी पण ह्याने जरा हायगे थोडी केली आठ दिवसात अडचणीमुळं.
हा
काय हडत हाय की ते त्याशी व्यसन बिसन आता बदलले.
बदलले व्यसन हे व्यसन हे बदलले.
हा
डावी पलीकडनं अलीकडे हे केले.
तांब्या मामा कुठे गेले?
मामा ते काल गेलेलं आले नाही, ते आज येतील संध्याकाळी.
कुठे इजापूर
नाही नाही मुधोळ जमखंडी जमखंडीच्या पुढं.
लांब गेले.
का राजा
खायला खाय नाही,
ही वासरं बी खाय ना करू काय भानगड झाले ते.
खाय नाही ते पण आणल्यावर खात होतो का?
हो हां खात होतं की ते आल्यावर दोन तीन दिवस खाल्लं नव्हतं, पुन्हा सवय पडली.
आता किती दिवसात कमी आलं? हां हां हां.
आठवडाभर चांगलं खाल्लं आणि पुन्हा येतं दहा बारा दिवसात आता ते खायच नाही.
आता जरा थोडं कमी घाबरे.
ए याको ए
हळदी कुंकूही लावलंय.
हा ते असते पूजा असते. हा पूजा असते.
मामा कुठे गेले?
ते काल आमचं मामा एक वारले हो जमखंडीच्या पुढं मुधोळ.
हा हा तिकडे गेले ते.
हा तिकडे गेले ते.
म्हटलं म्हाताऱ्या माणसाची गाठ पडेल.
हा पण त्यांनी न काही असं काहीतरी असल्यावर मग तिकडे. हा हा ए ए
ही माणसं आल्यावर गाठ पडत नाही म्हणून तर मोबाईलमधनं भेट देतो. <laughs>
<laughs>
मग मोबाईलमध्ये इथं घरी असलं की आपल्या कॅमेऱ्यातनं चार शब्द बोललेलं दाखवायचं.
हा. होय होय.
तर लय माणसांना गाठीबिटी झाली नाही त्या
हा हा, हे मात्र खरं आहे.
हे मोबाईलमधनं.
वासरं घालवली काय?
वासरं घालायचं
काय दिला का फायदा? बरा झाला का?
ते कालवड. हा, बरं झालं.
हा,
बरं झालं ते. एक एक कोसं होतं ते चाळीसला दिलं, ते एकेचाळीसला.
ही कुठून आणलं मग? हा हा हा. आणि ते घरचं होतं ते?
पुन्हा ते पांढरं घरचं जे होतं का नाही, ते तीसला काहीतरी दिलं.
हा हा हा.
आणि कालवडच होती.
हे कुठून आणलं मग?
हे आता हे ह्याच्यात आपलं पाहिलं हे तांदर्डीवर म्हणून
कुठून आणलंय? केवढ्याला आणलंय
किती लहान.
हे? आता काय माहित, तुमची नजर आमची नजर.
आता सध्या त्याला एक प- पस्तीस मागणी झाली आहे.
एक पस्तीस
एक पस्तीस.
ते पाहिजे तर का नुसतं तसं म्हणताय देत नाही देत नाही, पण हळूच कार्यक्रम करताय.
हे
मागली म्हणलं देत नाही, इकलीच किती.
नाही, पण ते जरा खुदड झालं होतं हो. ते एकेचाळीसला दिलं.
हम्म.
खुदड झालं होतं मालकापाशी, हे तर काय ते जरा सुधरत नाही, म्हणून त्याला द्यावं लागलं.
हा,
आणि अडचणी माझी ऐन टायमात नरड धरते.
बरोबर आहे.
<laughs> असं व्हायला लागलं.
काय आहे का गायांची लिंक आता?
नाही, काय नाही, आता पंधरा दिवस झालं बघा निवांत.
हा, नाही आता हे उन्हाळी ताप बी लय पडली होती ना, उष्णता त्याने बी गुरं जरा कमी वाप करते.
ताप बी झाला ना.
आता हे बुरंगाट पडलं ना पाठीवर,
लोक लोक चांगलं नाही देऊ नालायक घरी आहे.
काय करते ते?
माझ्या ह्याच्यावरनं हे करून माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून ते चालवते, मलाच उलट
हा हा
असले मादरचोद आहे. हा, काय करताय मग? काहीतरी निगेटिव्ह पॉझिटिव्ह आहे घालते मागं थोडं.
हा हा.
हम्म.
लोक काय का म्हणा, लोकांकडे लक्ष देणार. आपली आपली वस्तू आपण सांभाळत राहा.
नाही, पण मला काय म्हणा, मी कोणाचं एक्स वाय झेड मारत नाही ना. कसं असलं तर मला काहीतरी म्हणू द्या, करू द्या. हा?
नाही, आणि थोडे कमी पडतंय ना, तुमचा बैल जागेवर सोडला नसल्यामुळे आता ही उमदी जत्रा जवळ होती तुम्हाला.
नाही नाही, पण आपलं बैल कसं आहे आदत.
हम्म. नाही, एक म्हणजे जत्राने बघितलं लोकांनी, म्हणजे मी अनेक गोरं यायला फरक पडतो.
नाही नाही, खरं आहे.
ते नेलता उमदीला नेलता.
ही उमदी झाली, चडचण झाली, ती तुमच्या जवळच्या यात्रा जी आहे ना, आता माडगाव पुन्हा येणार. माडगाव का हो?
माडग्याळ आहे आता एक आठ पंधराच.
सांगोला ही जत्रा तुमचा बैल गेलाच पाहिजे, जात नाही.
नाही, पण जात नाही.
त्यामुळे एक तुमचा प्लस पॉईंट राहतो.
हा, हेच मेन आहे. बाय.
असं बघणं आणि यात्रेत बघणं लय फरक.
बाकीची बैल दिसते ती जरा जगाला गर्दीत जाऊन
हा,
होय होय
त्याला येते येऊन बघाडा तेवढं.
पण नाही, यात्रेत काय होतं माहितीये का, टच मध्ये दुसरा नवीन बैल येतो ना, असं यायला अच्छा अच्छा मागल्या यात्रेत बघितलं असेल तिकडे ते जुने विसरते ना माणूस.
होय. नाही नाही, खरं आहे.
आधी ही बघून गेली ती, पण तोवर यात्रेत दुसरा बघितला ना, ती वेगळं होते ना, मग विसरून जाते तो जुना.
नाही नाही, बरोबर आहे. खरं. होय होय. नाही नाही, खरं आहे.
आला आता काल परवा दिवशी मी गेलतो जत्रेला, तिथं ती एक बैल आलता, मला ती बरा वाटला असेल ते.
होय होय. नाही नाही, ही गोष्ट खरी आहे.
म्हणून यात्रेला तुमचा बैल जात नाही, ती त्याला सोडलं बांधणं ती विषय दुसरा आहे.
त्याबरोबर. हा.
काय वाटलं नारळ पडावा तो म्हणून तरी काढायचे ते झाड.
याला रवी लवकर काढाय बरं का पावसाच्या आधी.
एक झाड एक झाड ते एक एक चार झाड काढायचे.
हम्म हम्म.
का
हे धोका आहे हो.
ते नव का पडा पटपट करते ते.
माणसं अंगावर पडले डोक्यात जनावर अंगावर.
हा म्हणून काढायचं. हा आता हे हे बी काढायचं आहे जरा, हे काढून जरा
हा
बरं परत पावसाळ्यात जरा पुढनं असं एक मारलं मार.
थांबवायचं. नाही ना आता ते विषय असं करायचं आपल्याला.
हां.
वैरणीच कसं आहे जनावराला?
वैरणी जबाबदार आहे हो. मध्ये बारा तेरा हजारची मका घातली विकतची.
हा
मग आता का आता घ्या एखादी गुंठा दोन गुंठा.
पण वेळ
तुम्हाला तर हात लावू देतो मामा ते.
बरं भाऊ कासरा तर
हा मालकाला म्हणताय वे वे
तुम्हाला हालचालपणा दाखवत लगेच नवीन हात असलं. सोडा ती परत रागा
आता खांब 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 खांबाला लावलं
ही सवय बेकार आहे.
रागाला जाऊन मेड मग हालवेल.
नाही नाही ही सवय त्या बैलाला बेकार.
नाही.
कासऱ्याला हात लावला खाली मान घालायला.
हा
<laughs> ही सवय कशामुळे राहते माहितीये का?
सोड बांध न केल्यामुळे.
झोपलेला बैल असला का नाही कधीच खाली मान घाल, कमीत कमी छकड्याला झोपलेला असतो.
हां हां. झोपले. हां हां.
आणि जी बैल कधी त्याला वळख नाही ते बैल कासऱ्याला हात लावला खाली मान घालणार, वडलं का मागं सरक.
हॅलो हॅलो.
हम्म.
हाँ हाँ बोलो तो.
राजा ये ये
अब्बा ये कपड़े बस्ते कने है. बोला बोला आतो गोडाउन का नहीं क्या?
मागं हात लावू देत ना, टच करू देत.
अच्छा अच्छा आतो आतो.
हम्म.
हाँ आया आया. हाँ
राजा सर मागं.
आतो आतो आया.
आज्ञा काय राहत झोपल्याशिवाय आज्ञा काय राहत
नाही नाही एक दोन मिनिटं बस.
नको.
हे व- वडील आलेत म्हणा.
पावसाला होईल आलेच रे.
हा.
हा ना मग जाऊ ना. ह्या वेळेला जरा तरतरी दिसते ना, दोन वेळा तुम्हाला मी दिसेल नाही.
नाही लय लय आता काय माझंच दैव दुर्दैव की बाबा ती बैल आपण बघायला आलो बैल आजारी.
हां हां हां.
<laughs> आणि आता आहे आता तंदुरुस्त आहे.
त्यावेळेला आता धमक दाखवतोय.
मग दाखवते पण मालकाने अजून बी पोसण्यावर जरा हे परिस्थिती.
चालायच परिस्थिती. हम्म. काय आपल्याला डोळ्याला दिसतंय का मागचं काय आहे?
नाही.
आपण काय करतो, बैलाला बघून बोलतो. त्याने टिकवला दिला नाही कोणाला, खाटीक मागत होती.
हम्म हम्म
हां, खटकाला द्यायला तयार झाली ती, कोणाला देणार, कोण घेणार बैल असला मारकान शिंग फटका म्हणून. ही चॅनलला स्टार्ट करायच्या आधीचा विषय माझा आणि त्यांचा.
हा हा
मग परत उगाच पप्पा संग फिरून फिरून अभ्यास झाल्यावर माझ्या डोक्यात आला, अरे बैलाला डरकी पण पाहिजे, कानकवाळी पण ताट पाहिजे, आणि बैल असा धमकचा पाहिजे, सारखा उकरण्याचे धमक, आणि बैल एक जुन्या खाणीतनं रक्तातनं एक चालत आलेला असावा, पुराव्याचा पुरावा.
हा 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 हा.
मग आहेच की त्यानं घेतला, ह्यानं घेतला, तिकडे गेला, ती मधला कोण आहे माहीत नाही, त्याच्याकडनं त्यानं आणला होता, असली गोष्ट नसावी असं मला वाटलं. आणि हे कसं आहे, हिथंच जन्मले ना अजून हिथंच उत उकरणार माहिती, आणि डरकी इथंच
बाहेर कुठून?
नाहीच की ते फिरणं नेणं आणणं तो भाग त्यांचा जाहिरातीचा झाला, पण जन्म इथंच आहे आणि अजूनपर्यंत इथंच आहे, आणि बाप पण हिथलाच, त्यांच्याच भावकीतला.
हा. त्यानं फक्त एवढंच सोडून हिथं पत्र जायचं नाही, लय झालं तरी ये.
हा लय झालं.
त्याच्या बाहेर त्याला काहीच माहित नाही, त्यानं ते बैल तसा फिरतो.
हा मग काय सवय नडलेली असते त्या, म्हणून दुसऱ्या काहीतरी सवयी उद्भव उद्भवते त्या.
नाही, कसं आहे, सुरुवातीला वासरू दिसून आलं नसल्यामुळं मालक बी फिरवायची, सोडबांध करायची, हलगर्जीपणा करतो.
हम्म. बरोबर.
आणि तेव्हा जर माणसाने पब्लिकने याला उचलला असता, मालकानं जत्रा बित्रा फिरवून सारखा त्याला आ हे सेवा वाढवून त्याला चांगल्या चांगल्या सवयी लावल्या असत्या.
हा तेवढं खरं.
हा, सुरुवातीला जरा लोकांनी दुर्लक्ष केलं, मालकाला एक जरा वाटलं असेल की याला पब्लिकला पटणं बैल आणि आपण कुठं हा कामधंदा सोडून कामधंदा सोडून या माग लागायचं.
म्हणजे साहेब आपण गै होय होय गैच दिलेल्या वासराचं शरीर बांधा म्हणा, हे चौक असंच वाटतोय फोटो बघून, चौकाची हाडा हे आपल्या गाईच दिलं ठेलीच्या परत मागचे बांधा.
कुठल्या वासरा नाही, चौक वाटत मला चालू आहे का?
हं. ह्या.